आलेला आहे. निषाद राजांच्या सभोवती राम हा वावरत आहे आणि त्या ठिकाणी पहिलं प्रवचन झालेलं आहे. ब्रह्म कुणाला म्हणायचं, माया कुणाला म्हणायचं, हे प्रवचन ज्या वेळेला त्या भिल्लाने ऐकलं, रामाचं स्वरूप भिल्ल जाणले, त्या प्रवचनामध्ये केवट नावाचा नावाडी येऊन बसला होता. त्यानं जाणलं की बाबा राम ब्रह्म आहे, राम ब्रह्म आहे, राम हा सगुण निराकार याच्याही पलीकडचा असणारं हे तत्व आहे. अच्छा असं आहे का, राम ब्रह्म आहे, मग या ब्रह्माला मी उद्या माझ्या नावेत बसवणार आहे, या ब्रह्माला उद्या मला माझ्या नावेत बसवायचं आहे. हे प्रवचनातनं, एका प्रवचनातनं एवढी माणसं सुधारतात. म्हणून कदाचित दर्शनानं जो लाभ होत नाही तो लाभ कथा ऐकल्यानं प्राप्त होतो महाराज. एवढंच फक्त कळालं त्याला प्रवचनातनं की राम ब्रह्म आहे आणि या ब्रह्माला माझ्या गरीबाच्या नावेत मला बसवायचं आहे. म्हणून निषाद राजाकडे केवट जातो आणि केवट म्हणतो, महाराज उद्या सकाळी घाटावरती कुणाचीही नाव लागता कामा नये. मी आतापर्यंत निष्काम भावनेनं जी सेवा केलेली आहे त्याच्या बदल्यात मला एवढंच द्या, सगळ्या नावाड्यांच्या नावा काढायला लावा आणि माझी एकट्याचीच नाव फक्त आता त्या ठिकाणी असावी, असं काहीतरी करा. ठीक आहे म्हणे. रात्रीमध्ये सगळ्या नावाड्यांच्या नावा काढल्या आणि ह्या केवटाचीच नाव गंगेच्या किनारी, कारण माहिती होतं, कारण हा ब्रह्मस्वरूप जरी असला तरी मानवाचं रूप घेऊन आलाय आणि गंगा नदी पार करण्यासाठी याला नावेची गरज लागणारच आहे, लागणारच आहे याला नावेची गरज. आणि बघू माझ्या नावेत उद्या कसा बघत नाही, ब्रह्म आहे का, या ब्रह्माला कसं नाचवतो उद्या बघा. रात्री झोप घेण्यासाठी आता बघा त्या वेळेला रामराया निषाद राजाकडे वडाचा चीक मागवतात. का आता जटा बांधायच्या आहेत. वडाचा चीक मागवला जातो. वडाचा चीक थोडा सीता मातेला दिला जातो, लक्ष्मण थोडा वडाचा चीक घेतात, रामराया वडाचा चीक घेतात आणि वडाचा तो जो काय चीक आहे तो आपल्या केसांना लावला जातो आणि केसांची जटा केली जाते आणि जटेचा मुकुट बनवला जातो. आणि त्यावेळेला गवताचं तृणासन दिलं जातं, गवताचं गवताचं तृणासन दिलं जातं. आणि अशी रामराया झोप घेतली, एका बगलेवर रामराया झोप घेतात. त्यावेळेला हे दृश्य लक्ष्मण बघतो, कारण लक्ष्मण चौदा वर्ष पहाराच देतोय राम सीतेच्या भोवती. आणि लक्ष्मणाच्या नेत्रातनं पाणी येतं. निषादराज म्हणतात, लक्ष्मणजी क्यों रोते हो? इसलिए रोता हूं क्योंकि ये जो दिखने वाला है ना वो कल राजा बनने वाला था. हा उद्या राजा होणार होता ना, आदल्या दिवशी ज्याच्यावर गवताच्या तृणासनावर झोपायची वेळ येते याचा मी विचार करतोय की काळ किती भयानक आहे. जो आज रंक होता तो उद्या राव होऊ शकतो, जो उद्या आज राव आहे तो कशा पद्धतीनं रंक होऊ शकतो. महाराज उगाच बोलाचालीच्या गोष्टी आहेत या, कधी काळ तुम्हाला कोणती वेळ दाखवेल हे सांगता येत नाही. म्हणून जीवनात काळ प्रबळ आहे बरं का, समय हा महाप्रबल आहे, याला गुरु म्हटलेला आहे. महाप्रबल असणारा हा समय कुणाला कोणती परिस्थिती दाखवू शकतो हे सांगता येत नाही. म्हणून माझ्या नेत्रातनं पाणी येतंय. पहाट होते, स्नानादि कर्म केलं जातं, निषाद राजाचा निरोप घेतला जातो आणि आता मात्र गंगा नदीच्या काठी येतात.
गंगा नदीच्या काठी आल्यानंतर रामायणातला अत्यंत सुंदर असणारा प्रसंग आहे तो म्हणजे केवट प्रसंग. आता एकाचीच नाव त्या प्रसंगी लागलेले दिसले, एकच नाव आहे बरं का तिथं, दुसरी कोणती नाव पाहायला दिसत नाही. त्यावेळेला राम म्हणतात की बाबा ह्या नावेचा जो नावाडी आहे त्याला बोलवा, आपल्याला गंगा नदी पार करून जायचं आहे. आणि तो नावाडी तिथंच असतो बरं का, कळकट मळकट धोतर नेसलेला आहे त्यानं, डोक्यावरती थोडंसं काहीतरी नेसलेलं आहे, खांद्यावरती कांबळ आहे, एका हातामध्ये काठी आहे असा असणारा, आणि त्याची नागडी उड-, उघडी पोरं चौघं पाच जण त्याच्या अवतीभोवती खेळत आहे. नाव कोणाचे आहे हे? त्या केवट नावाच्या नावाड्याचे आहे. जा लक्ष्मणा, त्या केवटाला सांग आम्हाला नदी पार करायची आहे म्हणून, आणि नाव त्याला सोड म्हणाव आणि आम्हाला नावेत बसव आणि आम्हाला गंगा नदी पार करून दे. त्यावेळेला लक्ष्मण बोलवायला जातो तर पहिले केवट म्हणतो नाही, ब्रह्म आहे तर नदी तरून जा म्हणाव. कालच मी ऐकलेला हा आहे तो ब्रह्म आहे म्हणे, ब्रह्म जर आहे तर नदी तरून जा की म्हणाव त्याला, कशाला माझ्याकडे याचिका दाखल करतोस म्हणे. नाही, मी माझे नाव देणार नाही. लक्ष्मण खवळलं, दादाकडे आला, दादा ते तर म्हणते नाव देणार नाही. अरे बाबा तुला माहित, मला माहित आहे तुझा स्वभाव ताट आहे, कदाचित ताट वृत्तीनं गेला असेल. मागण्यासाठी ज्या वेळेला आपण काही जातो तर पहिला नमस्कार केला जातो. गरीब असला म्हणून काय झालं, त्याला नमस्कार कर आणि विम्र विनम्रतेनं विचार की तुझी नाव आम्हाला पाहिजे. तसंच लक्ष्मणानं केलं, विनम्रतेनं विचारलं तुमची नाव आम्हाला पाहिजे आहे, आम्हाला गंगा नदी पार करून द्या. तरी सुद्धा येत नाही. का येत नाही? तो म्हणतोय तुमच्या भावाचं मी मर्म जाणतोय. आता मर्मावर वर्मावर ज्यानं बोट दाखवलेला आहे, धनुष्यबाणच काढला त्यानं, माझ्या दादाचं वर्म जाणतो. कोणतं वर्म जाणतो? त्यावेळेला हे वर्म जाणतोय तुमच्या दादाचं मी. कोणतं? तुमच्या दादाच्या पायाचा प्रताप मला कळलेला आहे. काय प्रताप आहे म्हणे? तुमच्या दादाच्या पायाच्या धुळीच्या पुण्याईनं म्हणे एका दगडाची बाई झालेली आहे. आणि ज्या माणसाच्या पायाच्या धुळीनं दगडाची बाई होते, दगडापेक्षा तर लाकूड मऊ असतंय. कदाचित जर ह्या तुमच्या भावाला मी माझ्या नावेत बसवलं, नाव लाकडाचे आणि लाकूड दगडापेक्षा मऊ आहे. दगडासारखा कठीण पदार्थ जर बाई होऊ शकतो तर नावेसारखा कठीण मृदू पदार्थ बाई का होऊ शकत नाही? याला जर नावेत चढवलं आणि त्या नावेची जर बाई झाली तर आधीच एक बाई पोचताना नाकी नऊ आलंय, दुसरी बाई कुठं घरात घेऊन जाऊ मी? त्याच्यामुळं मी तुमच्या नावे तुमच्या दादाला बसवणार नाही. का? पायातला प्रताप मला कळलेला आहे. हे ज्या वेळेला रामचंद्राला समजलं जातं त्यावेळेला रामराय म्हणतात की बाबा आम्ही ब्रह्म असून जगाला नाचवतो, हा आज आम्हाला दाखवत नाचवतोय, ठीक आहे म्हणे, एखादा दिवस भक्ताला देऊया, किती नाचवायचं तेवढं नाचव म्हणे. केवटा ठीक आहे म्हणे, बाबा माझ्या पायाचा प्रताप नाही, हा माझ्या पायाला लागलेला धुळीचा प्रताप आहे. असा मग ठीक आहे, धूळ तुमची साफ केली पाहिजे देवा. याच्याकरता काय केलं? याच्याकरता काठवट आणलेला आहे, लाकडाचं भांडं आणलं केवटानं, मातीचं भांडं आणलं नाही, धातूचं भांडं आणलं नाही, भांडं लाकडाचं आणलं. लाकडाचं का भांडं आणलं? लाकडाचं भांडं याच्याकरता आणलं कारण माहित आहे ब्रह्माचे जर चरण स्पर्श केले आणि त्याच्यामध्ये जर नुसते पाय धुतले, धुत असताना त्या पात्रामध्ये कितीतरी दिवस ते चरणामृत मी शिल्लक ठेवेल म्हणे, आणि लाकडामध्ये पाणी मुरल्या जातं.
लाकडामध्ये पाणी मुरल्या जातं आणि ज्या वेळेला ह्या लाकडातलं पाणी संपेल त्या वेळेला माझी पत्नी पीठ मळू मळू याच्यामध्ये ज्या भाकऱ्या करतील कितीतरी दिवस देवाच्या पायाच्या चरणामृताचा प्रसाद प्राप्त होईल. त्याच्यामुळे लाकडाचं काठवट आणलेलं आहे. आणि देवाचे पाय धुण्यासाठी आता विलंब किती लावतोय, नुसता तासन तास चोळतच बसलाय. धूळ साफ करायची आहे देवा तुमची. सावळे असणाऱ्या रामचंद्राचे पाय थोडे गोरे झाले, एवढे चोळले त्यानं, एवढे चोळले त्यानं, पाय इतके चोळत बसला. म्हणजे देवा तुमच्या पायाचा प्रताप नाही हो, तुमच्या धुळीचा प्रताप आहे ना. हा धूळ एकही कण जर राहिला तर मी रिस्क घेणार नाही म्हटला, बाई झाली तर काय करू, त्याच्यामुळं तुम्ही शांत बसा, जे करायचं ते मला करू दे. दादा किती वेळ लागणार आहे पाय धुवायला? लक्ष्मणा शांत बस, आज दिवस याचा आहे. धुतले महाराज पाय धुतले. हा आता चढा भगवंता नावेत. देवानं काय केलं, देवानं त्या काठवटातनं पाय काढले आणि पुन्हा जमिनीवर ठेवले. देवा मला आता प्रश्न पडला की तुम्हाला वनवास का दिला, का तुम्ही राज्य करण्याच्या लायक नाही असं मला वाटतंय का, व्यवहार ज्ञानच नाही तुमच्याकडे. म्हणजे पाय कशासाठी धुतले, कशासाठी? तुमच्या पायाची धूळ काढण्यासाठी. आणि पुन्हा काठवटातनं पाय काढले आणि पुन्हा मातीत घातले आणि पुन्हा नावेत बसता, केला एवढं कशासाठी? आहे का व्यवहार ज्ञान तुम्हाला? मग आता काय, आता परत धुवायला लागणार, म्हणजे आता पुन्हा तास जाणार का काय? हो, पुन्हा पाय देवाचे दूध बसला महाराज. आणि आता मनात एकच, आता पाय मातीवर, बरोबर याची लांब, बरं नाव काठाला आणखी आणलेलं आहे काठाला, पण देवाचे पाय धुण्यासाठी कुठं बसलाय? कमीत कमी सहा फुटाचं अंतर ठेवलेलं आहे यानं, पाच ते सहा फुटाचं नावेपासनं ते पाय धुण्याच्या अंतरापर्यंत सहा फुटाचं अंतर का बरं यानं ठेवलंय? आता मातीत पाय तो काय राम काय उडून जाऊ, उडी मारून जाऊ शकत नाही, पण ह्याच्या मनात काय आहे, पाच सहा फुटाचं तरी काय यानं अंतर ठेवलं असावं. तर पाय धुवून झाल्यानंतर केवट रामापासनं नावेपर्यंत झोपला. का झोपला? देवा धुळीवरती तुमचे पाय पडू नयेत, तुम्ही या देहाला तुडवून नावेत चढा. भगवंताना त्या केवटावरती दोन चरण आपले लादलेले आणि नावेत बसलेला आहे भगवंत. नावेत भगवंत बसल्यानंतर सीतेला डाव्या भागावर बसवले आणि लक्ष्मण उजव्या भागावर बसलेला आहेत आणि नाव आता सज्ज केलेलं आहे. आता मात्र नाव जात आहे बरं का. नाव जशी चालू लागलेलं आहे, चालवत असताना नाव मधोमध येऊन ठेवली. मधी आल्याच्या नंतर नाव थोडी हलवली, पुन्हा कडेला नेली, कडून पुन्हा फेरा घातला आणि आहे त्या ठिकाणी आणली. लक्ष्मण म्हटला दादा हे अति होतंय बरं का, आता काय झालंय? त्या ठिकाणी किनाऱ्यावर आपण जाण्यासाठी सज्ज आहे, किनाऱ्यावर उतरायला पाहिजे, तर किनाऱ्यावरनं नाव पुन्हा माघारी परतून आणली आणि आहे त्या काठावर आणली, त्या काठावरनं सुद्धा फिरवली, परत किनाऱ्यावर आणली, उतरणार एवढ्यात परत फिरवली, परत इकडच्या काठावर आणली.
तिकडनं परत फिरवले, किनाऱ्यावर आणली, उठणार उतरणार तेवढ्यात परत फिरवली, इकडच्या काठावर आणली. रामराया म्हणतात बाबा केवटा काय प्रकार आहे, कशाला उगच फेरे घालायला लागला आम्हाला देवा, चार दोन फेऱ्यात थकला का हो तुम्ही? आज भक्त देवाला नाचवतोय. काय म्हणतोय देवा, चार दोन फेऱ्यात थकला तुम्ही, तुम्ही आमचा विचार करत नाही देवा, नाही विचार आमचा करत का? चार दोन फेऱ्यात तुम्ही थकता देवा, आम्हाला कितीचा फेरा दिलाय तुम्ही? बा चौऱ्याऐंशी लक्ष येऊन संसार पडला गळा, हा कसा कलिशी पिळा. किती फेरा दिला देवा तुम्ही आम्हाला? अहो चौऱ्याऐंशी लाख योनीचा फेरा दिला तरी आम्ही कटाळलो नाही देवा, आणि चार दोन फेऱ्यामध्ये तुम्ही कटाळता देवा. अर्थात तुमच्यापेक्षा सुद्धा सामर्थ्य भगवंता आमच्यात आहे हे मला कळालेलं आहे. पुन्हा महाराज त्या फेरा हा फेरा, तुम्हाला फेरा कळला पाहिजे, तुम्हाला जाणीव झाली पाहिजे की जीवाला छळलेल्याचं काय प्रताप होतो. जीवाला चौऱ्याऐंशी लाख योनीचा फेरा देता आणि स्वतःला चार दोन फेरे घालायला लागले नदीमध्ये, तर एवढे वैतागता तुम्ही. नाव बरोबर मधोमध आणली, मधोमध नाव आणल्याच्या नंतर नाव हलवायला लागली, केवट नाव हलवायला लागला आणि असा हलवतोय की जणू काय नावेत नावेतून खाली पडतोय का काय असं झालं. आता लक्ष्मण म्हणतात दादा सहन होत नाही, बाणच काढतो आणि याचं मुंडकं उडवतो. रामराया म्हणतात शांत बस, हे बदला घ्यायला आलंय. कशाचा बदला? या हा कोण आहे माहितीये का? कोण आहे हा? कासवाच्या रूपात होता वैकुंठामध्ये, क्षीरसागरामध्ये कासवाच्या रूपात होता आणि याला रोजची सवय होती की माझं चरण चाकण्यासाठी तोंडात हा यायचा. रोज एक कासव यायचं आणि ते कासव विष्णू परमात्म्याचं पायाचा जो अंगठा आहे तो पायाचा अंगठा आपल्या मुखात घेऊन तासन तास त्या ठिकाणी बसायचं, चरणामृत प्राशन करायचं. आणि त्या वेळेला तू शेष आहेत ना, तुला हे सहन झालं नाही की देव माझ्यावर झोपतोय पण याला काय सौभाग्य प्राप्त झालं, देवाच्या पायाकडे अजून माझं मस्तक कधी गेलं नाही आणि हे देवाचं पाय स्वतःच्या मुखात घेतंय आणि तू त्याच्यावर रागावला आणि रागानं तुझ्या नेत्रातनं जो क्रोध उत्पन्न झाला, तुझ्या नेत्रातल्या ज्वाळा तू विष ओकलं, त्या विषानं हा कासव त्या क्षणी मरण पावला होता. आणि तोच कासव आज बदला घेण्यासाठी आला. इथं आता तुझं काही चालणार नाही, इथं इथं चालायचं ते आता याचंच चालणार आहे. आपल्याला तरुण नेणार आहे, जो तारून नेत असतो त्याला मारायची भाषा कधी करायची नसते बरं का. तार तो तार आपल्याला तरता येत असतं तर आपण तारणारा कशाला बोलवला असता, हा तारून नेणार आहे म्हणून मारण्याची भाषा कदापि करायची नसती. लक्ष्मणा भात्यामध्ये पुन्हा बाण घाल. नाव हलवू लागला केवट, इतका जोरात नाव हलवतोय, पडावंसं वाटलं पडावंसं वाटलं. त्याच वेळेला महाराज आता मात्र तोल सावरतोय, पती पत्नीला धर पत्नीला धरलेला आहे आणि भावाला धरलेला आहे रामानं, तरी सुद्धा तोल सावरला जात नाही म्हणून समोर असणारा केवटावरती महाराज दोन हात असे ठेवलेले आहेत. आणि त्याच वेळेला शंकर परमात्मा कथा सांगताना पार्वतीला म्हणतात की बघ पार्वती, आता इथून पुढं केवटाच्या कितीतरी पिढ्या जन्माला येऊ दे, त्याचा उद्धार झालेला आहे का? घरामध्ये एक नामधारक जर जन्माला आला तर त्याच्या कितीतरी पिढ्यांचा उद्धार होत असतो.
केवटासारखा भक्त आज या कुळात जन्माला आला. केवटाच्या कितीतरी पिढ्या इथून पुढच्या सुधारल्या. एक नामधारक एक भक्त केवटासारखा जन्माला येऊ दे, ज्याच्या मनामध्ये निष्कपट भावना असावी परमेश्वराप्रती. केवटाच्या मस्तकावर हात ठेवला भगवंतानं. बघा, जो जगाला तारणार आहे तो सुद्धा पडण्याच्या भीतीनं केवटाचं मस्तक धरतोय, म्हणजे ब्रह्म सुद्धा जीवाला धरतोय की मी बुडू नये म्हणून. काय सांगते, काय कथा सांगते मला, सुंदर कथा. आणि त्यावेळेला हलवतोस का बाबा नाव, हलवतोस का बाबा, मी पडल की रे, पडल की रे, मला पोहता येत नाही राजा, मी पडल, नाव काठाला ने. हा देवा तुम्ही पडावं म्हणूनच मी नाव हलवतोय. का रे बाबा, का तुमच्यापेक्षा आम्ही श्रेष्ठ आहोत का? तुम्हाला पाण्यात सुद्धा साध्या पोहता येत नाही, अहो आम्हाला या भवसागरात संसाराच्या लोटून दिलंय तुम्ही, तरणं आम्ही जाणतो का देवा? आम्हाला पोहता येत नसताना सुद्धा या संसाराच्या भवसागरात तुम्ही लोटून दिले, तरी सुद्धा आम्ही पोहतोय, तरी सुद्धा आम्ही मुक्त स्थितीला प्राप्त होतोय. संसार आम्हाला माहिती नसताना सुद्धा संसार आम्ही तरून जातोय देवा, आणि तुम्ही साधं नावेतनं पडल्यावर पाण्यावरनं तरून जाऊ शकत नाही, याचाच अर्थ तुमच्यापेक्षा आम्ही श्रेष्ठ आहोत. सर्व ज्या काय आहे त्या लीला दाखवलेल्या आहेत. आणि आता मात्र दंडवत प्रणाम केवटाला केला की बाबा आता संध्याकाळ होत आहे, संध्याकाळच्या वेळेला एका दिवशी एका ठिकाणी तरी मुक्काम करू नये. आता मात्र शरयू नदीच्या किनार गंगा नदी आम्हाला पार करून द्या, आम्हाला पुढे चित्रकूटावरती जायचं आहे म्हणून विनवणी केली जाते. ना आता मात्र भगवंताच्या विनवणीला केवट मान देतो आणि काठावरती नाव येऊन पोहोचते. काठावरती नाव आली की आता भगवंता नावेचा आणि तुमचा आता संबंध येणार नाही, म्हणून धुळीला तुमचे पाय लावा. पण याच्या आधीही केवट पुन्हा नावेच्या दिशेनं आडवा झोपला जातो. का झोपला जातो? अरे आता धुळीला पाय लागू दे की, आता त्या ठिकाणी धुळीला पाय लागत होता म्हणून झोपला होतास, आता मात्र का झोपलास? तर म्हणतो कदाचित उद्या जर मला कुणी विचारलं की तू ब्रह्म नावेत तरवून नेलस, कदाचित माझा अहंकार जागृत झालेला आहे तुम्हाला नावेत चढवत असताना, आणि हा अहंकार माझा तुडवा देवा. मगाशी मी भक्ती करता झोपलो होतो, पण नावेत तुम्हाला बसवून माझ्या मनात अहंकार जागृत झाला, आणि हा अहंकार माझ्या मनात राहू नये याच्याकरता देवा मला तुम्ही तुडवा. आता भगवंत पुन्हा त्याच्या अंगावरती पाय देतात आणि बाजूला होतात. तर आता देव सीतेकडे पाहू लागतात. का? यानं तरुण आणलेलं आहे बाई, आपल्याला काहीतरी द्यावं लागणार आहे. सीतेकडे पाहत असताना, कारण आता वल्कल वस्त्र धारण केलेले आहेत, उदासीन वेस आहे माझं, तू तरी अंगावरती काही अलंकार धारण करून आलेले आहेस, सौभाग्य अलंकार तरी तुझ्याकडे आहेत, आणि यातली कोणती तरी वस्तू दे म्हणून नाकातली नथनी सीता काढू लागते बरं का. कारण भाव समजला जातो. याचक म्हणून सीतेकडे पती पाहतो, पत्नीकडे. काय वनवासी दृश्य असेल ते. पती पाहतोय पत्नीकडे की बाई याला काहीतरी द्यावं लागणार आहे, याला काहीतरी द्यावं लागणार आहे, आणि काय माझ्याजवळ तर काय नाही, म्हणून माझी पत्नी म्हणून भाग हा तुझा माझ्या अर्ध्या हिस्स्यावर आहे, म्हणून आता तूच काय ती माझी आबरू राख म्हणून नाकातली नथनी सीता काढू लागते. नथनी काढते आणि केवटाच्या हातात देत असते. त्यावेळेला केवटाचा धीर खचतो, धाय मोकळेपणानं केवट रडू लागतो, देवा काहीतरी प्राप्त करण्याच्या हेतून मी तुम्हाला नावेत बसवलेलं नाही, हा भाव माझा नाही देवा. आणि हे मंगल अलंकार, हे सौभाग्याचा अलंकार माते जर तुम्ही मला देत असाल तर मी पुत्र म्हणून घेण्याच्या लायक नाही देवा. जर तुम्हाला मला काही द्यायचं असेल ना तर चौदा वर्ष नाव मी इथंच बांधतो, कुठंतरी लाकडं तोडतो, कुणाच्या घरी बटीक म्हणून राहतो, आता पुन्हा नाव चालवणार नाही. ज्या नावेमध्ये भगवंत बसलेला आहे त्या नावेमध्ये मी पुन्हा आता जीवाला बसू देणार नाही. चौदा वर्ष नाव इथंच बांधतो मी, माझ्या नावेचं संरक्षण करतो मी. का तर चौदा वर्षानंतर मला फक्त वचन द्या, तुम्ही वनवास पूर्ण करून ज्या वेळेला येईल त्या वेळेला गंगा नदी पार करण्यासाठी मला जिवंत ठेवा आणि हा केवटच तुम्हाला गंगा नदी पुन्हा पार करून देईल. एवढंच फक्त मागणं मागितलेलं आहे. गंगा नदी पार करून दिली आणि केवटाला वंदन तिघांनी केलेलं आहे बरं का, कारण तारून दिलेलं आहे महाराज त्यांना. तिघांनीही वंदन केलं ना. आता सुमंताचा निरोप घेण्यासाठी सुमंत आता मात्र दशरथ राजांना जाऊन सांगा की आता रामराया येऊ शकत नाही, कारण दशरथानं सांगितलं होतं की दोन तीन दिवसाचा प्रवास झाल्यानंतर कदाचित राम येणार नाही, पण निदान लक्ष्मण तरी येतोय का बघ. लक्ष्मणही जरी आला नाही तर सीतेसारखी कोमल चरण वनाच्या दिशेनं जाता कामा नये, पण सुमंता रथ मात्र तसाच आणायचा नाही, रथामध्ये सीतेला तरी का असताना बसवून तो आणायचाच आहेस. सीते तुम्ही तरी चला, नाहीतर रामा मला वाटत नाही की दशरथ पुन्हा जिवंत राहतील म्हणून. दशरथानं सांगितलेलं आहे कुणाला तरी रथामध्ये बसवून आणा नाही, तिघं सुद्धा आम्ही धर्माचं पालन करण्यासाठी जाणार आहे म्हणून सुमंताचा निरोप घेतला जातो. सुमंताचा रथ आता रिता होतो. सुमंत घोड्यांकडे पाहतात त्यावेळेला घोड्यांच्या माना अशा डावीकडे महाराज झुकलेल्या असतात का, ज्या दिशेनं राम गेला त्या दिशेनं घोडे पाहत असतात. घोड्यांनी तीन दिवसापासून चारा खाल्लेला नसतो, तीन दिवस घोड्यांनी चारा खाल्लेला नाही. घोड्यांच्या नेत्रातनं अश्रू दळवळत असतात, अश्रू टिपकत असतात. त्यावेळेला जासु वियोग बिकल पशु ऐसे प्रजा मातु पितु जे ही कैसे, ज्याच्या जाण्यानं जर जनावरांचे हे हाल झालेले आहेत त्याच्या जाण्यानं माता पित्याचे प्रजाजनांचे हाल काय झाले असतील आणि मला त्यांना सामोरं जायचं आहे. रिकामा रथ घेऊन, पण रिकामा रथ दिवसा घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून संध्याकाळच्या वेळेला रात्र झाल्याच्या नंतर सगळ्यांची दारं बंद झाल्याच्या नंतर रथ घेऊन जातो म्हणून सुमंतानं संध्याकाळच्या वेळेला रात्रीच्या प्रसंगी रथ आणलेला. महाद्वारामध्ये रथ आलेला आहे आणि महाद्वारामध्ये रथ आल्यानंतर कौशल्या माता तीन दिवसापासून महाद्वारात तशीच उभी आहे. धरणीकडे पाहते, आकाशाकडे पाहते. अहो माय धरणी सांभाळावा कोदंड पाणी. सांगते की माझा राघव येतो वना, तापू नको रे भास्करा. भास्कराला सांगते की बाबा माझा राघव वनाला येतोय, जास्त ऊन देऊ नकोस. धरणीला सांगते की जिथं जिथं माझा राघव वस्ती करेल तिथं तिथं त्याला पाणी देत जा.
सूर्यवंशी नारायणा माझा राघव येतो वना, सूर्यवंशी दिनकरा तापू नको रे भास्करा. सूर्य भगवंताला सांगते की तू आमच्या कुळाचं दैवत आहेस, त्याच्यामुळं तू ऊन जास्त त्रस्त करू नकोस. चौदा वर्षापर्यंत माझ्या लेकरावरती छाया ठेव. अहो धरणी माय बहिणी सांभाळावा कोदंड पाणी, मी माझा पुत्र तुझ्या स्वाधीन चौदा वर्षाकरता केलेला आहे, त्याला जिथं असेल त्या ठिकाणी पाणी देऊन त्याची तृप्ती भागव. मातेचे हे हाल आहेत. मातेला घेऊन, कौशल्या मातेला घेऊन दशरथाच्या सदनी ज्या वेळेला रा सुमंत जातात त्यावेळेला सुमंत प्रधानाला दशरथानं ज्या वेळेला पाहिलं त्यावेळेला सुमंत प्रधानाच्या दिशेनं दशरथ निश्चित पडलेल्या अवस्थेमध्ये असलेले वेगानं उठतात आणि सुमंताला मिठी मारण्यासाठी जातात. सुमंता, नक्कीच तू माझा राम आणला असेल, नक्कीच आलाय ना, आलाय ना माझा राम, सांग माझा राम आलाय का नाही, सांग लक्ष्मण आलाय का नाही, सांग माझी वैदेही माझी सुनबाई आली का नाही. पाणावलेले डोळे सुमंताचे सांगतात की तिघांपैकी राजे कुणी सुद्धा आलेलं नाही, कुणी सुद्धा आलेलं नाही. हे ज्या वेळेला दशरथाला कळतं त्यावेळेला आता दशरथाचा धीर खचतो.